तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघामध्ये अवकाळी पाऊस आणि अतिवृष्टीमुळे द्राक्षबागांचे मोठे नुकसान झाले असताना या नुकसानीच्या पंचनाम्यांमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणी अखेर दूर झाल्या आहेत. माजी खासदार संजय पाटील यांच्या तातडीच्या पाठपुराव्यानंतर केंद्र सरकारने त्वरित आदेश निर्गमित केल्याने आता नुकसानग्रस्त द्राक्षबागांचे पंचनामे करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याची आशा वाढली आहे. दरम्यान तासगाव येथे अधिकाऱ्यांच्या विशेष आयोजित बैठकीत संजय काका पाटील यांनी शेतकऱ्यांच्या पंचनाम्याबाबत हयगय केलेली खपवून घेतली जाणार नसल्याचा इशारा दिला. या बैठकीला प्रांताधिकारी उत्तम दिघे, तहसीलदार अतुल पाटोळे, तालुका कृषी अधिकारी अनिल फोंडे, सहाय्यक BDO Gawade उपस्थित होते. द्राक्ष हे नगदी पीक असून त्याचे झालेले प्रचंड नुकसान आहे. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे त्याला नुकसान भरपाई मिळण्यासाठी अडचणी होत्या. माजी खासदार संजय पाटील यांनी तातडीने दिल्ली दरबारी धाव घेतली. त्यांनी थेट केंद्रीय कृषी राज्यमंत्री यांच्याशी संपर्क साधून द्राक्ष पंचनाम्यातील अडचणींची माहिती दिली. द्राक्ष संशोधन केंद्राच्या NRC तपासणीत नुकसानीचे प्रमाण 40% अधिक स्पष्ट झाले होते. मात्र पंचनाम्यासाठी आवश्यक असलेल्या तांत्रिक बाबींमध्ये येत असलेल्या अडथळ्यांमुळे पंचनाम्याचे काम थांबले होते. NRCकडून 40% दुरुस्तीचा अहवाल सादर झाला. संजय पाटील यांच्या विनंतीनंतर केंद्र सरकारने तात्काळ पावले उचलली. केंद्र सरकारने राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राला आवश्यक त्या सूचना दिल्या. केंद्राच्या आदेशानंतर NRCने तातडीने काम करत नुकसानीच्या संदर्भात 40% दुरुस्तीचा अहवाल प्रशासनाकडे सादर केला आहे. हा अहवाल मिळाल्यामुळे आणि केंद्राने हिरवा कंदील दाखवल्यामुळे आता प्रशासकीय स्तरावर द्राक्ष बागांच्या पंचनाम्यांमध्ये कोणतीही तांत्रिक अडचण राहिली नाही. या यशस्वी पाठपुराव्यानंतर तासगाव येथे घेतलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बैठकीत संजय पाटील यांनी खरीप पिकांसोबतच द्राक्ष आणि ऊस पिकांचे पंचनामे तातडीने पूर्ण करण्याचे निर्देश दिले. यावेळी त्यांनी प्रशासनाला इशाराही दिला की जर पंचनामे सरसकट पूर्ण झाले नाहीत आणि शेतकऱ्यांवर अन्याय झाला तर 14 ऑक्टोबर रोजी तासगावमध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात येईल. केंद्राच्या आदेशामुळे आता द्राक्ष बागांचा पंचनाम्यासाठी अनुकूल वातावरण निर्माण झाले असून शेतकऱ्यांनी तातडीने प्रशासनाशी संपर्क साधावा असे आवाहनही पाटील यांनी केले आहे.